नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील सातपुड्याच्या कुशीत महाराष्ट्र राज्याच्या क्रमांक 2चे थंड हवेचे ठिकाण ओळखीला येणारे तोरणमाळ येथे महाशिवरात्र निमित्त गुरु गोरक्षनाथ मंदिरावर भाविकांचा दर्शनासाठी रांगाच रांगा दिसून आल्या. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. तोरणमाळ येथे भगवान गोरक्षनाथांचा यात्रा उत्सव दिनांक 8 मार्च पासून 3 दिवस असून येथे मध्य प्रदेश, महाराष्ट्र, गुजरात राज्यातील हजारो भाविक दर्शनासाठी तसेच नवस फेडण्यासाठी येत असतात. या ठिकाणी मध्य प्रदेशातील नेमाळ भक्तगण मोठ्या संख्येने रात्र मुक्कामी राहून जागरण करतात व डाळ धडपे यांचे नैवेद्य तयार करून प्रसाद स्वरूपात याला खात असतात. विशेषतः म्हणजे नेमाळी बांधव व आदिवासी बांधव यांच्या एकरंगी पैराव यात्रेत आकर्षण ठरत असते. गुरु गोरक्षनाथ यांची पालखी मंदिरापासून गावात ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी सर्वांचे लक्ष वेधले गेले होते. यावेळी ग्रामस्थांनी सहभाग नोंदवला होता. यावेळी पोलीस अधीक्षक श्रावण दत्त यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार, म्हसावद पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस अधिकारी राजन मोरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस उपनिरीक्षक भुनेश मराठे, राहुल पाटील यांच्यासह दंगा नियंत्रण कक्षाचे पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. यावेळी वनक्षेत्रपाल MB Chavan, वनपाल संजय पवार, DN Sonawane, वनरक्षक संतोष चौधरी आदी उपस्थित होते.
तोरणमाळ या ठिकाणी महाशिवरात्रीनिमित्त मोठ्या प्रमाणात या ठिकाणी यात्रा भरत असते. या यात्रेला नजीकच्या मध्य प्रदेश, गुजरात आणि महाराष्ट्र या राज्यातून भाविक मोठ्या प्रमाणात येत असतात. या ठिकाणी माननीय पोलीस अधीक्षक आणि माननीय अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. आम्ही वाहतुकीचं विशेष नियोजन करण्यात आलेलं आहे. त्यामुळे भाविक या ठिकाणी सुरळीतपणे आणि सुरक्षित येऊ शकत आहेत. यात्रा सुरळीत चालू आहे. पोलिसांनी योग्य बंदोबस्त लावलेल्या आहे. आम्हाला फॉरेस्ट विभाग आणि वैद्यकीय विभाग यांचे सुद्धा सहकार्य लाभलेले या ठिकाणी. त्यांनी सुद्धा वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. प्रशासनातर्फे SDM office किंवा तहसील कार्यालय यांच्या मार्फत सुद्धा नियुक्त करण्यात आलेले आहे.
प्रतिनिधी विजय निकम, Maza Maharashtra न्यूज, नंदुरबार.